3 वर्षाचा चिमुकला नालेच्या पाण्यात गेलाय वाहून. घरासमोरील नालीत पडलाय नालीत. 3 वर्षीय डुग्गू पंकज मोहदुरे या चिमुकल्याचा मृत्यू. वर्धाच्या गणेशनगर येथील घटना. वर्धाच्या बोरगाव गणेशनगर येथे 3 वर्षाचा बालक नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. गणेशनगर येथे राहत असलेला पंकज मोहदुरे यांच्या घराजवळ मोठी नाली आहे. सायंकाळी झोपेतून उठून बाहेर आलेला 3 वर्षीय बालक डुग्गू पंकज मोहदुरे अचानक घरासमोरील मोठ्या नालीत पडला. त्यावेळी त्याच्याजवळ कुणीही नसल्याने तो वाहत गेला. या दरम्यान या मोठ्या नालीचे रूपांतर मोठ्या नाल्यात होत असल्याने हा बालक तब्बल अर्धा किलोमीटर पर्यंत वाहत गेलाय. मुलगा अचानक गायब झाल्याने त्याचा शोध सुरू झालाय, पण हा वाहून गेलेला बालक गावाबाहेर चितोडा नाल्यात सापडला आहे. नालीच्या पाण्यात 3 वर्षाचा चिमुकला वाहून गेला आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आहे. डुग्गू पंकज मोहदुरे असे या चिमुकल्याचं नाव असून या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.